नमस्कार मंडळी, मी ओमकर कडवे तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग जरा हटके फटके आहे आणि आज घरून स्टार्ट केला आहे. कॉलेजला चाललो आहे आत्ताच. सकाळ सकाळी ब्लॉग करायला भेटला नाही, तर जरा उल उपटली ना, उल उपटायलाच लागलं. राहिलेली कालची तर ती उपटत होतो, म्हणून मग बोलू जाऊ दे बोलू, आता घरी कॉलेजला जातानाच करतो बोलू स्टार्टिंग. तर चला आता कॉलेजला चाललोय. बाई काय बोलतोयस, बरीस ना? हा काय बोलतोयस?
झोडे झाला तिकडं आकर भाषा गोड ये नेऊन दे रे.
कशाला जोडतेस? नाही मी ना जा, आता जोडायला लागलीस ना.
ए बाबू, अरे उतरा भला ये
नाही मी ना जा, नाही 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 आलं घे धीरे धीरे जरा कॉलेज कपड दप्तर तर घेऊ दे.
तिथं नेते नेऊन दे बाबा.
कुठं? अ मी नाही तेवढे लांब हो.
अरे नाही हो, तुरी उलटल्या पाय दुखतं बाबा.
मी नाही, राहू दे मग.
नाही काय नाही, नुसतं ते चिबुडलं नेऊन देत होते.
हो
तुरी आहेत ना त्या दगडात पडल्या तर उलटली म्हणजे पाय दुखते रे माझे.
अरे मग मी मला कॉलेजला जायचं आहे बाय इथं.
नाही इथं दे नेऊन ते बघ डबरं.
तर चला गाय आता ते नेऊन देते.
ये लवकर ये.
या डबरं काय येते तुरी आहेत काय तुरी बघा,
ये, ये, ये. इकडे फोन आण.
या शेतावरच्या तुरी तुरीच ना रे या लावलेल्या का?
हा.
ह करते ह करते. चला तर काय चला आता चाललोय कॉलेजला. चप्पल घेते, L T S brand, L T S brand कसलं आणलं नाही, दहा बारा दिवसांनी फाटलं तरी काय करणार, चप्पल पण नाही टिकत, दुसरा अड्डाचाच घ्यायला लागेल. चला कॉलेजला चाललोय. कॉलेजचं काय आहे जरा क्रिकेटची त्यांची प्रॅक्टिस चालू आहे ना, प्रॅक्टिस झाली म्हणजे प्रॅक्टिस आता आता थोडं शिकवतील. आज लेक्चर आहे तसा वर्कशॉपचा, लेक्चर झाला काय मग ह्यांची प्रॅक्टिस चालू होते. प्रॅक्टिसमधून आपण बंक मारायचा, प्रेझेंटी लागेल, बाकी काय नाही, प्रेझेंटी महत्वाची आहे. चला let's go. तर चाललोय. पियुष पियुष येणार आहे पण त्याला लेट होणार आहे. आत्ता भाई आंघोळीला गेला, काय यार बोलणार त्याला पण. पवारला फोन केला, नीट लावून कोण नाही म्हणत, कंटाळा आला मला पण. अरे अर्णव खंडागले काय बोलतोस? त्याला ब्लॉगमध्ये यायचं पण मी येणार नाही. हा काय बोलतोस मग? अरे तुला काय कॅमेरा असा धरलाय आणि फोन असा धरलाय, काय काय बोलतो, लंगडतस का? यायच हा बघा अर्णव खंडागले. काय झालं?
कबड्डी खेळताना लागलो.
कबड्डी खेळताना लागलं म्हणून काय एवढं हे? आम्ही कोच नाही नवीन ड्रेस शालेचा शालेचा
तुमच्यासारखा तुमच्यासारखा बघ, काली पॅन्ट, तुमच्यासारखं काली पॅन्ट आणि हा बघ
हा काली पॅन्ट आहे ती, नीली पॅन्ट आहे.
काली.
चला काय आता कॉल.
कॉलेजला पोचलोय. कॉलेज आपल्या दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. पियुष वेळेचं काहीतरी वाचावाची चालू आहे इथं. अशा प्रकारे दोघांचा पण छत्तीसचा आकडा चालू आहे. क्राफ्टन खेळतोय भाई. आलतो आता घरी जेवायला भाई, जेवलो मस्तपैकी रशाशी. आता चाललोय कॉलेजला. थोडा वेळ आहे, वाजले साडेबाराच वाजले ना सध्या. थोडासा बसतोय, रेस्ट घेतो. आणि लिखाण पण आहे, गणित दिली गणितवाल्याने, गणित पण सोडवायची. बघू कसं काय होतंय ते. चला आता कॉलेजला चालतोय. कॉलेजचं काही जास्ती हल्ली दाखवू शकत नाही, जरा पोरं आमची जरा भितरली म्हणून. तर गाईज राजवेले इथं भेटलेला आहे अशा प्रकारे आम्हाला. आता आम्ही चाललोय, जेवून चाललोय वर्गात, म्हणजे कॉलेजला चाललोय. काय बाहेर बोल जय बाप्पा गे. आता आलोय घरी आणि आम्ही आता आता जस्ट आलोय आणि आजीने आमचा आवाज दिलाय, काहीतरी काम लागलं असेल कदाचित.
घे ते टोपलं घेऊ मनाच्या शिवत तो त्याचा नाश होईल ना बाबा.
काय गो काय टोपलं आग लागू दे टोपल्याला. हे चल गोला खर्च पटकन, टाइम नाही.
नाही ते नेता हे मी वताला हा मग हे घे सगळं घे मग तुला होत.
मग बाकी आणशील ना, मग हे कुठं नेऊ? हे सगळं नाही, दोनच टाक, एक आण तू.
हा
मग आला पण कंटाळा आला आता.
ना आपलं दलन झालं हो दलन सुवा गेलाय भाजी करायला.
काय मी ना आणि मग सुवा भाजी काढायला गेलाय.
हा मावशी पण गेली.
मावशी आणि ताई
बाबू ताण घे तुला होतो ताई चालून गेले ना. नाही एकानच घेता मला तो फरक होईल ना. तुला जायला ये ग
तुला जाईल बघितले, मला कामाला लावणार पण ती नाही काम करणार.
धरण ते तिथं दाल नाही खावा मेले हो बाबू धरते बस
हेच
होते ना.
वत्तेस
हा मला ते टोपलं या हो खिचताना खिचणार तर खाली येते बाहेर.
नाही गो खिस. पपई आहे का खपला तो?
हाय टोपे कोणी बघ जा पिकलाय का उद्या मा मावशी येईल तर तिला हो उद्या ना.
पिकला असेल इथं आहे काय? आणि मग तिला इथं आहेत ना, झालेत ना. मला हे खायचं आता, भूक लागली मस्त. कायच पपई काय वाटत नाही का पिकल्यासारखं? कालच तिने उडवलं ना ह्याच्यावरच. नाही ना, एक साधारण उजळलंय बाय. अहो इकडलं जाडा
मग असं उद्या उद्या
साधारण उजळलं असेल.
उद्या होईल जाऊ द्या
तर ठीक आहे, आता चाललोय शेतावरच. पहिला पपई खाईन मस्तपैकी, औषधी पौष्टिक पौष्टिक पपई.
उद्या नाही त्या बुहार तुरी या बर या बर पाय खायचा मी त्या दल्ली होळी होती काय चालले काय तुम्ही मेल्या.
काय हा तर ठीक आहे गाईज, चला हे घेऊन चाललोय तिकडं. चला. हा
थांब
अरे राहू देते आता, तू गोला कर कुठे.
या घे दारशे या ब अरे घासा नाही या ब या तेवढ्यात.
अरे मी एवढं वजन नेणार, त्याच्या अजून वजन टाकतेस. अरे बाय काय तुझं.
अरे तिने काय केलं ना काय नाही भाजी होणार ते
हा ठीक आहे चल. चला आता जाते शेतावर, जरा काम आहे.
काय झालं, चाललोय शेतावर भाई. चहा नाश्ता केला, चहा पण नाही, पपईच खाला डायरेक्ट. काल काढलेलं ना ते दळण घेऊन जायचं आहे पोवेलात. अरे पेट्रोल जाम आहे आता, का अलिबाग धावून येईल तर. चला काय मांजरा आता बघून बघून मारीन एक दिवस. काय आलतो शेतावर आणि झालं त्यांचं पाणी बिणी खाणं बिणं त्यांना घातलं भाई. आता पूजा करायला चाललो. तर काय ऑल ओव्हर ओके आहे. त्याला नंतर थोडी तागी म्हणी, ह्यांना त्यांना थोडासा पेंडा टाकायचा आहे. जास्ती टाकून पण ते नाश करतील. हा नाश करशील नाही मात्र बे, नाश करतात ती जास्ती. आणि एक बालदीची नाश केली. आता ते काठीने झोडपला पाहिजे, काठी तर भेटत नाही, तेवढीच काठी भेटत नाही. तर चला आता पूजा करते आणि त्या कामाला लागते झोपडीचे, कारण केलं तर पाहिजे पूर्ण. आणि आत्ता सध्या असं काय नजारा आहे शेताचा. तिथली ऊल जरा काढली, ती ऊल उपटली वाटते, सगळीच उपटली. चल त्याच्या मैत्रीण मैत्रिणीचा आवाज येते ना त्याच्या. तर चला पूजा करून घेतो. तर गाय आता वाजलेत सात साडेसात वाजलेत, काय माहीत नाही भाई मला, एवढा वेळ झाला. तिथले लाईटी करत होतो ते बघा, त्या वेळेला थोडी म्हणजे बोर्ड तीन चार वेळा खोललं लावतंय खोललं लावतंय, काय चालू होतं माझं मला माहीत. तर मी आता घरी चाललोय, कारण कंटाळा, नाश्ता बिष्टा करते आणि नंतर मग झोपायला येईन आज रात्री. आई घरच्या कटकटपेक्षा निवांत झोप पाहिजे. पंखा तर नाही चालत, पंखाचा जुगाडबंदी करायला लागेल दुसरा, पण सध्यापुरता तर ठीक आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी मिळतो अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि लाईक करा.
For the feelings of fate.